संध्याकाळची वेळ होती. सकाळपासून पाऊस रिमझिम रिमझिम पडतच होता आणि अचानक संध्याकाळी आभाळ भरून आलं होतं आणि अगदी पावसाने सुद्धा जोर धरला होता. आणि अशाच वेळी मग काहीतरी खमंग आणि खुसखुशीत खाण्याची इच्छा होत होती. मग काय, लगेचच किचनमध्ये जाऊन हे गरमागरम असे मेथीचे पकोडे बनवले. तर काय झालं, सकाळी भाजीसाठी मेथी स्वच्छ धुवून निवडून ठेवली होती. म्हटलं संध्याकाळी भाजी आणि भाकरीचा बेत केला होता. पण संध्याकाळी अचानक पावसामुळे मात्र थोडासा ह्या मेनूमध्ये चेंज झाला. मग ही मेथी जी धुवून ठेवली होती ही बारीक चिरून घेतली. बारीक न चिरतासुद्धा तुम्ही अगदी हाताने मोडूनसुद्धा ही पकोडे नक्कीच बनवू शकता. तर आपण मेथी इथे चिरून घेतली आणि त्यानंतर ह्यामध्ये आपण एक उभा कांदा जो आहे तो चिरून घेतला आहे. खूपच खुसखुशीत आणि स्वादिष्ट कुरकुरीत असे हे पकोडे तयार होतात. तर ह्यामध्ये आपण एक ताजा मसाला घालणार आहोत. त्यासाठी धणे, बडीशेप आणि काळी मिरी हे आपण कुटून घालायचं आहे. अगदी जाडसर थोडंसं आपण हे कुटून झाल्यानंतर ह्यामध्ये लसूण आणि हिरवी मिरची घालून पुन्हा एकदा आपल्याला हे कुटून घ्यायचं आहे. खूप अगदी बारीक करायची अजिबात गरज नाही, कारण हे जेव्हा खाताना दाताखाली येतं ना तेव्हा आहा मस्त पकोड्यांची टेस्ट लागते. तर आता हे वाटण आपण घातलं, आपले मसाल्याच्या डब्यातले सगळे मॅजिक मसाले आपण घातलेत, पांढरे तीळ आणि इथे मी ओवा थोडासा हातावर चोळून तो सुद्धा आपण घातला आहे. आता हे सगळे मसाले, मेथी, कांदा हे एकत्र आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिठामुळे कांदा आणि मेथीला पाणी सुटतं, त्यामुळे सुरुवातीला आपण ह्यामध्ये पाणी ॲड करायचं नाही आहे. तर आता आपण ह्यामध्ये आपले भिजवलेले पोहे घालणार आहोत. तर हे अगदी 5 मिनिटापूर्वी मी पाण्यामध्ये भिजत घातले होते. पाणी निथळून घेतलं आहे आणि हे भिजलेले पोहे जे आहेत 2 चमचे ते आपण ह्या पकोड्यामध्ये घातले. ह्यामुळे खूप छान कुरकुरीत असे आपले हे पकोडे तयार होतात. त्यानंतर 2 चमचे चण्याचं पीठ आणि 1 चमचा आपण तांदळाचं पीठ ॲड केलं आहे. अगदी हलक्या अशा हाताने आपण हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. गरज वाटल्यास तुम्ही ह्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करू शकता. आता आपण अगदी भजी काढतो त्याप्रमाणे तुम्ही हे भजी तेलामध्ये सोडू शकता, पण इथे मी थोडासा गोळा हातावर घेऊन अगदी हलक्या हाताने त्याला गोल असा आकार दिलाय, म्हणजे दिसायलाही हे पकोडे खूप सुबक आणि छान दिसतात. करायला अगदी सोपे आहे. तुम्ही बघितलं अगदी झटपट असे आपले इथे पकोडे तयार झालेत. तर आता तेलसुद्धा तापलेलं आहे, पटापट असे पकोडे तळून घेऊया. मस्त बाहेर मुसळधार पाऊस पडतोय आणि दुसऱ्या बाजूला मी गरम गरम असा आल्याचा चहासुद्धा करायला ठेवलाय.
तर असा पाऊस पडत असताना तुम्हाला कोणता पदार्थ खायला आवडतो हे मला कमेंट्स करून नक्कीच सांगा. आपले पकोडे अगदी मस्त तयार झालेत. खूप छान मेथीचा स्वाद जो आहे तो अगदी घरभर पसरला आहे आणि भूकसुद्धा अगदी पावसामुळे चाळवलेली आहे. त्यामुळे ह्या गरमागरम अशा मेथी पकोड्यांचा मी आस्वाद घेते. तुम्हीसुद्धा नक्कीच बनवून बघा आणि काही खास पाहुणे येणार असतील किंवा अगदी एरवीसुद्धा आपल्याला संध्याकाळच्या छोट्याशा भुकेसाठी जर काही चटपटीत आणि कुरकुरीत खायची इच्छा असेल ना, तर हे पकोडे नक्कीच बनवून बघा.